G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
हा या की, तुमची मदत लागेल आत्ता नको, आपण बाईट घेता किती चालेल तुमच्याकडे. ए करा चालू. ए हा अजून अजून हा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सर्वप्रथम आज या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर सर्वच पक्षाचे कार्यकर्ते जमलेले असून सर्वप्रथम जो पहलगाम या ठिकाणी भ्याड हल्ला झाला आणि त्या ठिकाणी 27 पर्यटक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, तर त्या सर्व मृत्युमुखी पडलेल्यांना या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही सर्व कर्जतकर भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर दुसरं नगर जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय अरुण काका जगताप यांचं रात्री निधन झालं. काकांच्या आत्म्यास शांती मिळो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि सर्वांना विनंती की 2 मिनिटं स्तब्ध राहून काकांना श्रद्धांजली व्हायची. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो जातीनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला की जो पाठीमागच्या बऱ्याचशा वर्षापासून प्रलंबित होता, वेगवेगळे सरकार आली, वेगवेगळ्या सरकारांना ही मागणी मांडली, परंतु ती मागणी आजपर्यंत पूर्ण होऊ शकली नव्हती. ते पूर्ण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं सरकार आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ती पूर्ण केली. आणि यानिमित्त आज सर्वच कर्जतकर या ठिकाणी या निमित्त जमलेले आहेत. सर्वप्रथम मी अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी आदरणीय बाप्पाजी मांडतील. बाप्पाजींना विनंती करतो की त्यांनी अभिनंदन ठराव मांडावा.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी भारत देशाची जनगणना जातीनिहाय करण्याचा जो प्रस्ताव भारत देशापुढे आणला आहे, या प्रस्तावाचं स्वागत आणि मोदी साहेबाचं अभिनंदन या ठिकाणी करण्यात येते आणि या ठरावाला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्व कार्यकर्त्याला करतो.
नुकतंच देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी संपूर्ण देशातील जातनिहाय जनगणना करण्याचे कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे. हा निर्णय होण्या अगोदर जातनिहाय जनगणना करण्याची बऱ्याच दिवसापासून मागणी होती, परंतु त्याला मान्यता मिळत नव्हती. शेवटी इतर मागासवर्गीय समाज हा जवळजवळ 52% ते 75% इतर मागासवर्गीय आहे, पण त्याची आतापर्यंत कधी जनगणना झाली नव्हती. असं मोठं काम माननीय नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटमध्ये हे घेण्यात आलेलं आहे. म्हणून हा जो निर्णय घेतलेला आहे यामध्ये संपूर्ण ओबीसी समाजाची जनगणना होणार आहे आणि आता जे 50%चं आरक्षण हे मर्यादित केलेलं आहे, ते आरक्षणसुद्धा पुढच्या भावी काळामध्ये वाढवण्याचं काम माननीय मोदी साहेब करणार आहेत. आणि म्हणून हा जो धोरणात्मक, हा जो देशाच्या हिताचा जो निर्णय घेतलेला आहे, त्याच्या अभिनंदन करण्यासाठी, अनुमोदन देण्यासाठी आज कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ठाम त्यांच्या मागे उभे आहेत. ते या ठिकाणी
सर्वप्रथम या ठिकाणी पहलगाम येथे झालेला हल्ला म्हणजे या देशातील जो क्रूर हल्ला केला आणि त्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि आपल्या जिल्ह्याचं एक अतिशय सामान्य माणसाला आणि त्या माणसाच्या जीवनात आमदार वैकुंठवासी आदरणीय आमदार अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि मोदी साहेबांनी या ठिकाणी जो जनगणनेचा, ओबीसी जनगणनेचा आणि या सर्व जातीच्या जनगणनेचा निर्णय घेतला, त्या निर्णयाला या ठिकाणी त्या निर्णयाचं स्वागत करत असताना मोदी साहेबांचं आभार आणि अभिनंदन व्यक्त करत असताना हा जो ठराव मांडला गेला त्या ठरावाला मी आमच्या सर्व सहकार्याच्या वतीने अनुमोदन.
कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जो देशामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार, NDAचं सरकार आणि या सरकारने जे अनेक वर्षापासून सर्व समाजाची जी प्रामुख्याने मागणी होती की जातीय जनगणना व्हावी आणि तो निर्णय ह्या ठिकाणी घेतला. खरं तर त्याचं समर्थन करण्यासाठी आपण सर्वजणच ह्या ठिकाणी जमलो आहोत. परंतु त्या निमित्तानं या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला या ठिकाणी भाविकांवरती झाला, त्याचा पण या ठिकाणी आपण सर्वांनी निषेध व्यक्त केला आहे. जिल्ह्याचे नेते अरुण काका जगताप यांचं दुर्दैवी ठिकाणी निधन झालं, म्हणून त्यांनाही आपण या ठिकाणी या निमित्ताने श्रद्धांजली वाहतोय. आणि म्हणून मी या ठिकाणी जो ह्या ठराव भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याच्या वतीने मांडला गेलाय, त्याला मी व आपण सर्वांच्याच वतीने या ठिकाणी समर्थन देतो व पाठिंबा देतो. ओके.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने एक अनेक वर्षापासून या देशाच्या नागरिकांची मागणी असणारा जो जातनिहाय जनगणनेचा प्रश्न होता, त्या बाबतीत कॅबिनेटमध्ये ठराव केला आणि या देशात जातीय जनगणना, जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला की ज्यामुळे या देशातील आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे आणि सर्व पीडितांना, मागासवर्गीयांना, ओबीसींना यामुळे न्याय मिळणार आहे. आणि या आनंददायी निर्णयाचं समर्थन करण्यासाठी कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथं अभिनंदनाचा ठराव घेण्यात येत आहे. त्याला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्ण अनुमोदन देतो. आणि त्याचबरोबर नुकताच पहलगाममध्ये जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि देशातील पर्यटकांना या ठिकाणी क्रूर पद्धतीने मारलं, या घटनेचा भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्वजण तीव्र निषेध करतो आणि या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर या जिल्ह्याचे द्रष्टे नेते सन्माननीय आमदार अरुण काका जगताप यांचं दुःखद असं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्यांना भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
देशाचे पंतप्रधान मोदी या जनगणनेच्या लोकसभेतून ठराव मंजूर करून करण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी कर्जत वतीने त्यांचा अभिनंदनाचा ठराव आज मांडण्यात आला. त्या ठरावासाठी त्याचप्रमाणे पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांचा श्रद्धांजलीसाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले भारतीय जनता पार्टी सर्व ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ नेते, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू बी भर उन्हात या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचाही मनापासून आभार मानतो आणि सर्वांच्या वतीने हा कार्यक्रम.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 9851917171 व 9851097171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया.
आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.